नमस्कार, मी सुरेश वाडकर. महाराष्ट्र राज्य शासनाने मला जो स्वर सरस्वती मा लता मंगेशकरजींच्या नावाने जे ह्या वर्षीचं मला अवॉर्ड दिलं, त्याबद्दल मी शासनाचा, माझ्या समस्त माईबापांच्या आशीर्वादानं मिळालेलं आहे, माझ्या गुरुजनांच्या आशीर्वादानं मिळालेलं आहे, त्याबद्दल मी सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद करतो, त्यांना साष्टांग दंडवत करतो.
लता दीदींचे तुम्ही खूप आवडते शिष्य होता, तर काय त्यांची एखादी म्हणजे मनाच्या जवळ असलेली आठवण सांगता येईल का?
केवढ्या आठवणी आहेत, सगळ्यात सांगता येणार नाहीत पण, आणि तेवढा वेळही नसतो कारण खूप जास्त आहे.
एखादं काही सांगता येईल का? एखादी घटना किंवा?
अशा खूप घटना आहेत. मी त्यांच्याबरोबर, त्यांनी मला सगळ्यात दुनियेत गायला स्वतःबरोबर घेऊन गेल्या, हे केवढं मोठं भाग्य आहे.
हो. येस.
आणि खूप त्यांचं आईसारखं प्रेम मिळालं, ज्याच्यामुळं मी खूप स्वतःला भाग्यवान समजतो. खूप चांगली चांगली गाणी गायला मिळाली त्यांच्याबरोबर. असंच ॲम्स्टरडॅममध्ये प्रोग्राम होता आणि मी गात होतो सीने में जलन, आणि सडनली मी लेफ्टला बघितलं तर विंगमध्ये उभ्या होत्या त्या. तर मी बिलकुल घाबरलो, गाणं मला पुढचं गाणंच आठवत नव्हतं. तर मी म्युझिशियनना विचारत होतो, अरे काय शब्द आहेत? तर ते म्हणाले, अरे आम्हाला कुठे माहिती आहेत. तर मी गाऊन नंतर आठवलं, मी गाऊन परत निघालो तर त्यांना म्हटलं, अहो काय दीदी, तुम्ही विंगेत उभा राहिला, मी गाणंच विसरलो. तर म्हटलं, अरे मी प्रत्येक वेळेला त्या पहिल्या त्या गायच्या, मग मी जायचो, तर मी गाईपर्यंत त्या साडी चेंज करून यायच्या आणि माझं सीने में जलन गाणं त्या मुद्दाम ऐकायला येऊन उभ्या राहायच्या त्या. तर केवढं मोठं भाग्य आहे.
परत एक न आवडणारा प्रश्न, त्यांचं एखादं गाणं जे तुमच्या एकदम जीवाच्या जवळ आहे, एखादं गाणं दोन ओळी ऐकवाल?
अशी खूप गाणी आहेत. त्यांचं आणि माझं गायलेलंच गाणं तुम्हाला मी गुणगुणून दाखवेन. ये आंखें देख कर हम सारी दुनिया भूल जाते हैं, ये आंखें देख कर हम सारी दुनिया भूल जाते हैं, जिन्हें पाने की, जिन्हें पाने की धुन में हर तमन्ना भूल जाते हैं. ये आंखें देख कर हम सारी दुनिया भूल जाते हैं.
Thank you, thank you. उपकृत केलं तुम्ही.
माता लताबाई मंगेशकरांचा जय जयकार असो.
कार असो.
धन्यवाद.
Thank you.
अच्छा Suresh ji, इस साल कुछ आपका ट्रैक्स.
Thank you.